आजच यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पनवेल शहर पोलिसांनी केली बूथनिहाय मतदान केंद्राची पाहणी. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती गेल्या 4 दिवसांपासून पनवेल शहर पोलिसांनी हद्दीतील एकूण बूथनिहाय मतदान केंद्राची पाहणी करून त्यांचा आढावा घेतला आहे. पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, पोलीस निरीक्षक गुन्हे अंजुम बागवान, पोलीस निरीक्षक प्रशासकीय प्रवीण भगत, गोपनीय विभागाचे अधिकारी संजय धारेराव आदींच्या पथकाने विधानसभा 188 मतदारसंघातील 21 केंद्रे व 78 मतदान बूथ, त्याचप्रमाणे विधानसभा 190 येथील 19 केंद्रे व 47 मतदान बूथ असे एकूण लोकसभा मावळ 33ची 40 केंद्रे व 125 मतदान बूथ यांची पाहणी गेल्या 4 दिवसांपासून करण्यात आली आहे. त्या दृष्टीने तेथील सुरक्षितता, त्या गाव परिसरातील लोकवस्ती, त्यातील गुन्हेगार आदी बाबींचा आढावा या पाहणी दौऱ्यात घेण्यात आला आहे.
आजच यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.